घड्याळ का तुतारी लय वाजते?
घड्याळ घड्याळच घड्याळ हो, घड्याळच जास्त कारण दादांवर जास्त विश्वास आहे आणि दादा योग्य काम करतात, त्याच्यामुळे आम्ही दादांकडूनच दादांकडून.
घड्याळ फिरतय का लय? होय, कशामुळे घड्याळ पळतय? दादाकडूनच. बर, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
हो, भेटले की.
काय केलं उपयोग त्याचा?
काय घरातच उपयोग झाला, पण चांगलं केलं दादांनी ही गोष्ट की जेणेकरून आपल्याला कसं आता सध्या जी बाया कंडिशन जी होती त्यांची की बाबा आता दिवाळी कशी काढू बाबा, काय गरीब लोकांना खूप परिस्थिती अवघड होती, त्याच्यामुळं दादांनी खूप छान काम केलं आणि त्यांना माझा खरंच म्हणजे मनापासून अभिनंदन त्यांचं या गोष्टीसाठी. नाही एवढं.
बर, आता ह्या योजनेचा तुम्ही लाभ घेतला तर दादांना काय सांगू इच्छिता तुम्ही आता ह्या माध्यमातून?
हा, काय नाही, दादांनी जरी आता जे असं ते कार्य करतात आहे ना त्या सबुरीने त्यांनी का कार्य करावं आणि याच्या पलीकडे काहीच नाही. मग आता तर करतात आहे, खूप छान करतात आहे, पण ह्याच्या पुढं पण त्यांनी आहे ना असंच बहिणींना किंवा लेखमातीच्या जे आता काय जे होतंय आपल्या ह्याच्यामध्ये त्या त्याच्या पण मध्ये पण त्यांनी आहे ना ल- लक्ष दिलं पाहिजे, एवढंच, बाकी काय.
मग तुमचं मत घड्याळ का तुतारी?
घड्याळ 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 पळवायचंच आहे, कारण आमचे ते कसे माहितीये का, एक भाऊ म्हणून किंवा आमचे व- वडील म्हणून वगैरे ते एकदम उत्तम माणूस आहे, एवढंच बस चालतंय.
घड्याळ पळवायचं तुम्ही पाहताय ह्या भगिनीच्या चेहऱ्यावर एवढं हास्य आहे की लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेत आणि त्याचा संसाराला हात लागलेला आहे, हातभार लागला आणि हे त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे. त्याचा फुल सपोर्ट दादांना आहे.
हो हो आहे.
आता विधानसभेचं वारं आहे आणि विधानसभेमध्ये पवारांच्या विरोधात पवार आहे, तर तुम्हाला काय वाटतं बारामतीत काय कोणाचं पारडं जड आहे?
अजित दादा.
का बरं दादा?
दादांची कामं भरपूर आहेत, पाण्याची सोय केली, कॅनलवरनं पाईपलाईन आहेत आमच्या, ते पाईपलाईन चालतील व्यवस्थित दादा आलं तर.
हम्म. तर
त्यामुळे दादाचं पारडं जड आहे.
काही वर्षापूर्वी तुमच्या ह्या गावात पाण्याची खूप दुर्मिळ स्थिती होती, खूप वाईट परिस्थिती होती. मग ह्या पाण्याची जी सोय आहे किंवा ह्या पाण्याचा विकास कोणी केलाय?
पाण्याचा विकास दादांनीच केला. आमच्या कॅनलपासनं ग्रुप ग्रामपंचायतीची विहीर आहे, तिथनं पाणी प्यायला आलंय आता, नळाने पाणी येतंय आता सध्याला.
हम्म. नळाने पाणी येते.
हम्म.
मग त्यामुळे तुम्हाला वाटतंय का दादा आले की अजून विकास काम होतील आणि दादांनाच मत आहे तुमचं?
हा, भरपूर कामं होतील अजून, दादालाच मत आहेत आमच्या गावातले सगळ्यांचे.
मग निवडून शंभर टक्के दादाच येणार.
शंभर टक्के निवडून येते, काही अडचण नाही.
होय. मग तुमच्या गावात लीड भरपूर दिसतंय दादांना.
हा, भरपूर दिले.
पवारांच्या विरोधात पवार आहे, तर तुम्हाला काय वाटतं कोण येऊ शकतं?
अजितदादा पवार.
का बरं अजितदादा पवार?
त्यांची कामं चांगली आहेत बारामतीत, विकास कामं भरपूर केलेली आहेत.
काय केलं विकास कामं?
बारामती एस टी स्टँड, पंचायत समिती, नगर परिषद, रस्ते, सगळे ऑफिसेस बारामतीत आहेत. त्याच्यामुळे ते येणारच.
येणारच. पण तुम्हाला काय वाटतं अजून आता हे तर ऑलरेडी आपली विकास कामं झालेली आहेत, मग दादा आमदार झाले अजून काय कामं होतील?
अजून भरपूर कामं करतील.
हा, आता तुम्ही पाहिले लोकसभेला सुप्रियाताईंना जास्त लीड पडलं, लीडनी सुप्रियाताई आल्या, आणि आता विधानसभेला म्हणजे खूप जणांचं असं म्हणणं होतं की लोकसभा म्हणलं की
सुप्रियाताई आणि ही म्हणलं की अजितदादा.
हा, म्हणजे आता बारामतीचा कल पूर्ण जनतेचा असंच म्हणणं आहे, अजितदादाच येणार.
अजितदादा. हो.
तुम्ही पाहताय की त्यांचं असं म्हणणं आहे की अं, बारामतीमध्ये अजितदादाच येणार, अजितदादांनी खूप कामं केलेली आहेत असं त्यांचं म्हणणं. योजनेचे पैसे जमा झाले का योजनेचे?
हो, झाले की.
किती झाले जमा?
साडेसात हजार.
काय केलं त्याचा उपयोग?
घरासाठी, घरगुती घरगुती का ह्याच्यासाठीच, मुलांबाळांसाठी, ह्याच्यासाठी.
काय घरासाठी? काय हम्म, हम्म. म्हणजे थोडाफार हातभार लागला असं वाटतंय.
दादा हा, दादांनी आमच्यासाठी चांगले केले
हम्म, हम्म, हम्म. मग आत-
आणि इथं पण विकासासाठी चांगली कामं केली गावासाठी.
हम्म, हम्म. ही योजना चालू राहील का?
हो, राहील की.
हम्म. अं, ह्या योजने संदर्भात तुम्ही दादांना काय सांगू इच्छिता?
त्यांनी चांगले केले आपले, सगळा विकास पण चांगला केलाय गावासाठी, देशासाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुमच्या गावात आता समजा विधानसभेची आपली निवडणूक आहे आता आता ह्या विधानसभेने पवारांच्या विरोधात पवार आहेत, मग तुम्हाला काय वाटतं कोण येऊन निवडून?
हम्म. दादाच यावेत म्हणून.
कुठले दादा?
अजित दादा.
का बर?
हा, त्यांनी प्रगती केली, चांगले केले सगळे.
हम्म. त्यामुळे दादाच पाहिजे.
हा, दादाच पाहिजे.
लाडक्या बहिणी योजनेचा लाभ भेटला का?
हा, भेटलं की.
काय केलं त्या पैशाचं?
काय केलं खर्चाच्या दिवाळीला आता.
आता तिथून पाठीमागं आलेले कशाला खरचले?
ते बी खरचलं की. आजच रक्षाबंधनला.
होय, काय वाटलं दरवेळची दिवाळी, रक्षाबंधन आणि ह्या वेळच्यात काय फरक वाटला?
हा हा, छान वाटलं.
छान वाटलं. ते काय वाटतंय तुम्हाला विधानसभेला आता बारामतीचा आमदार कोण होणार?
अं, आता सर्वांगीण विकास हे अजितदादांनीच केलेला आहे आणि उगाच आपण अं, दुसऱ्या कोणाचे नावं घेण्यापेक्षा दादांना एकच वादा अजितदादा, मग इकडे सगळीकडे आवाज तोच आहे.
तोच आहे.
हा, दादांच्या दादांच्या कामाला मत आहे सगळं.
त्यामुळे दादा, पण तुमचे दादा.
दादाच आमचे तर दादाच.
पण मला एक सांगा, लोकसभेला जे भावनिक वातावरण होऊन ताईंना लेट जास्त आलं, तर तसं विधानसभेला झालं तर काय वाटतं तुम्हाला?
असं होऊ शकत नाही, कारण आमचं सगळ्यांचं तसंच ठरलेलं ना, एक अ, लोकसभेला ताईंला आणि विधानसभेला दादांना, त्या पद्धतीने सगळ्याच चालू आहे काम. आता सगळेच बोलून दाखवत नाहीत असे.
हा, म्हणजे काही पाठिंबा आहे ते आतून पण आहे का, उघड नाही येत समोर?
नाही नाही, आमचं उघडच आहे, पण सगळ्या जनतेचा आवाज येतो ना समाजातून.
हा.